औरंगाबाद जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं जिल्ह्यातील 120 दवाखान्यांवर धाडी टाकण्यात आल्या. यावेळी अनुपस्थित डॉक्टरांना तालुका अधिकाऱ्यांच्या मार्फत नोटिसा देण्यात आल्या आहेत. औरंगाबाद जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं जिल्ह्यातील 120 दवाखान्यांवरती एकाच दिवशी धाडी टाकण्यात आल्या. या धाडींविषयी माहिती होताच काही डॉक्टर पसार झाले. जे डॉक्टर पसार झाले त्या डॉक्टरांना तालुका अधिकाऱ्यांच्या मार्फत नोटिसा देण्यात आल्या आहेत. यासाठी डिग्री संबंधित कागदपत्रांची पडताळणी करण्यात येणार असल्याची माहिती शिक्षण आणि आरोग्य सभापती विनोद तांबे यांनी दिली.
आमच्याकडून म्हणजे संबंधित विभागाच्या एक्झॅक्ट कोणाच नाव घेता येणार, पण ज्या अर्थी ते धाड टाकल्यानंतर अनेक डॉक्टर त्या दवाखान्याला कुलूप दिसलं, याचा अर्थ कुठतरी बातमी लिकेज झाली, हे तितकंच सत्य. पण त्यानंतरही जिथे जिथे डॉक्टर अवेलेबल झाले, दवाखाने उघडे दिसले, असे सगळे ठिकाणी रेड मारून आता शिवसाहेबांची मान्यता घेऊन त्या त्या तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना त्यांना कारणे दाखवा नोटीस काढायला सांगितल्या. त्या अनुषंगाने तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी डॉक्टर लोकांना नोटीसही इश्यू केल्या की विदिन 7-8 दिवसाच्या आतमध्ये पडताळणीसाठी आपले कागदपत्र द्यावे, नसता एकतर्फी आपल्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
त्याचबरोबर 1 डिसेंबर हा जागतिक एड्स निर्मूलन दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यानिमित्त जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं ग्रामीण भागात जनजागृती करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
एड्स जनजागृती संदर्भामध्ये आपण दरवर्षी विविध गटामध्ये हा कार्यक्रम घेतो. त्यामध्ये तालुका आरोग्य अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली जेवढे PHC असतील, जेवढे उपकेंद्र असतील, तिथे काम करणारे ANM असतील किंवा PHCचे अजून कर्मचारी, आपण प्रत्येक गावामध्ये ग्रामस्थांना हाताशी धरून जनजागृती संबंधी माहिती देतो आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये आरोग्य जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे जागृतीचा कार्यक्रम उद्यासुद्धा होणार.
काहीच नाही बंद सगळं, गव्हर्नमेंट RC बंद सगळं. काय होतं, मागच्या वेळेस RC होती, RC बंद केली, त्याच्यामुळे ठप्प आहे. मी सांगितलं ना, इथं बस.
एड्सविषयी आता सामान्य ते सामान्य माणसाला या संदर्भात माहिती झालेली आहे आणि अनेक वर्षापासून शासन, प्रशासन, विविध विभाग शासनाचे जनजागृतीचं काम करत आहे. त्यानंतर NGOसुद्धा आपल्या माध्यमातून जनजागृतीचं काम करतात. लोकांनी आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी जे जे उपाययोजना जागृतीच्या माध्यमातून विविध लोकांनी सांगितलंय त्याची काळजी घेतली पाहिजे आणि आपला देश एड्स 0% निर्मूलन झाला पाहिजे या दिशेनं आपली सगळ्याची स्वतःची जबाबदारी म्हणून आपणही ह्या जनजागृती मोहिमेमध्ये इन्व्हॉल्व होऊन त्याचा प्रचार व प्रसार केला.
29 seconds.